कमाल. बरीचशी पूर्ण झाली आहेत. जसं मला भावाला गाडी घ्यायची होती, आईला थोडं सोनं घ्यायचं होतं, तर ती स्वप्न झालीत पूर्ण. माझे आजोबा गेले ॲक्च्युली, तर ते आणि मला जाण्यापेक्षाही त्रास या गोष्टीचा झाला की मला जाता आलं नाही नाशिकला, ती वाईट गोष्ट घडली. मन धागा धागा जोडते नवा नावाची एक उत्तम सिरियल इतक्या चांगल्या चॅनलवरती इतक्या चांगल्या क्रूसोबत मला करायला मिळते, ही सगळ्यात चांगली गोष्ट आहे. हां, बकलावा बकलावा मी पहिल्यांदा या वर्षात खाल्ला. मी घोडबंदर रोडवरनं टर्न करताना एक तिथे हॉटेल आहे, तर खूप ट्रॅफिक होतं, त्यामुळे मी वैतागलो. मी त्या हॉटेलमध्ये गाडी टाकली की आता मी इथेच बसणार जोपर्यंत ट्रॅफिक होत नाही तोपर्यंत. तर तिथे बसलो होतो. तिकडे मी आता हॉटेलचं म्हटल्यावर आपण बघतच असतो, तर तिकडे ते बकलावा नावाचा तिथे पदार्थ होता, तर ते बघून छान वाटत होतं म्हणून मी हा एक सांगणं खूप अवघड आहे. दोन हजार तेवीसचा स्पे मी कदाचित असं सांगू शकतो की एक दोन आहेत ज्या दिवशी सिरियल सुरू झाली, टेलिकास्ट सुरू झाला पहिला तो दिवस, आणि आजपर्यंतच्या माझ्या छोट्याशा करिअरमध्ये पहिल्यांदा असं झालं की मी सेटवरती माझा बड्डे सेलिब्रेट केला. असं कधी होत नाही, पण तो एक स्पेशल मोमेंट होता. स्वतःसाठी मी असा सल्ला देईन की खर्च करण्याच्या आधी जरा विचार कर. अशा खूप गोष्टी आहेत, पण जरा मला या वर्षात एक नाटक करायचं होतं. मी ज्या ग्रुपसोबत नाटक करतो आमचं रीडिंग सुरू झालं होतं, ते अर्धवट राहिलं, आणि फिरायला जायचं होतं एकट्याला, ज्याला सोलो ट्रिप म्हणतात, ते करायची खूप इच्छा होती, ते राहिलं. बापरे, माझ्या कदाचित फॅमिलीसोबतचा एक फोटो आहे, एक एक आत् आत्ताचा ॲक्च्युली रिसेंट फोटो आहे. माझ्या भावाला आम्ही एक बाईक घेतली, म्हणजे आईबाबांनी थोडे पैसे दिले, मी थोडे पैसे दिले, आणि ज्या दिवशी ती मिळणार होती डिलिव्हरी त्या दिवशी मला नेमकं सुट्टी न मिळाल्यामुळे मला जाता आलं नाही तिकडे. आणि मला असं होतं की ठीक आहे आता काय, पण त्या सगळ्यांचंच ऑब्व्हियसली माझ्यावर खूप प्रेम आहे, तर त्यांनी मला तिथनं व्हिडिओ कॉल केला आणि माझा भाऊ तो असा माझा मो मोबाईलमध्ये चेहरा दिसतो त्या समोर धरून उभा होता आणि त्यांनी फोटो काढला, तर त्या फोटोत मी पण त्या मोबाईलमध्ये आहे. तो माझा सगळ्यात आवडता फोटो या वर्षातला. ह्या वर्षात नवीन काय घडलं, कदाचित ज्या पद्धतीचा रिस्पॉन्स मिळतो आहे लोकांचा किंवा इंडस्ट्रीतल्या पण लोकांनी ज्या पर प्रकारचा रिस्पॉन्स दिला ते नवीन होतं माझ्यासाठी, की इतकं प्रेम मिळणं कुठे आता स्टार प्रवाहाचा रीच असा आहे की खूप लोकं बघतात स्टार प्रवाह, प्रचंड प्रमाणात प्रेक्षक आहेत, त्यामुळे छोटं छोटं आपण कुठे जातो, रस्त्यावर एकदा ट्रॅफिक पोलिसांनी गाडी थांबवली माझी आणि मला वाटलं आता काय झालं, तर त्या ताई होत्या, त्यांनी थांबून मला विचारलं की मला आता विचारतील लायसन्स बिसन्स विचारतील असं वाटलं, पण त्यांनी फोटो काढू का, मी पण त्यांच्यासोबत एक फोटो काढून घेतला आहे. तर तो एक मला असं वाटलं नव्हतं एवढं होईल कधी. या वर्षातलं सेल्फ गिफ्ट गिफ्ट मी एक नवीन कला शिकण्याचा प्रयत्न केला, ते स्वतःला दिलं, ते सुरू केलं आहे शिकणं, ती गिफ्ट आहे स्वतःला. चार पाच गोष्टी बेसिक अगदी ठरवलं की रात्री वेळेत झोपायचा प्रयत्न करायचा आहे. मला खूप जागायची सवय आहे, रात्री मी पिक्चर बघत बसतो, वाचत बसतो वगैरे, तर रात्री वेळेत झोपायचं मी ठरवलेलं आहे. त्याच्यानंतर थोडासा जमेल तसा व्यायाम करायचा, अशा दोन बेसिक गोष्टी ठरवल्या. इट्स मज्जाच्या सगळ्या प्रेक्षकांना माझ्याकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.